Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
किसान मोर्चाच्या शहराध्यक्ष पदावर पक्षनिष्ठेनं काम केलेल्या भाजप नेत्याची थेट सदस्य पदावर बोळवण केल्यानं संतप्त होत ज्येष्ठ भाजप नेते संतोष तापकीर यांनी तात्काळ अध्यक्षांकडे एक निवेदन दिले असून त्यात आपल्याला योग्य न्याय देण्याची मागणी केली आहे. येत्या दोन दिवसात न्याय न मिळाल्यास आपण पिंपरी चिंचवड पक्ष कार्यालयासमोर आत्मदहन करणार असल्याचा गंभीर इशारा थेट पक्षश्रेष्ठीला दिला आहे. तसे निवेदनच त्यांनी दिले असून त्यात त्यांनी आपण गेली तीस वर्षांपासून भाजपचे सक्रिय कार्यकर्ते आहोत, पक्ष संघटनेत काम करताना अगदी पक्षनिष्ठेनं काम केलं असून येथील संघटनात्मक पक्ष बांधणीमध्ये आपला सिंहाचा वाटा असल्याचं नमूद केलंय. पक्षानं आजवर सोपवलेली जबाबदारी निष्ठेनं पार पाडली आहे. चऱ्होली मंडळ अध्यक्ष, शहर चिटणीस, किसान मोर्चा शहराध्यक्ष, उपाध्यक्ष अशी अनेक पदावरील महत्त्वाची जबाबदारी सांभाळली आहे. मात्र नव्या पक्ष कार्यकारिणीमध्ये सदस्य पदावर बोळवण करून माझं खच्चीकरण करण्यात आल्याची त्यांची भावना बळावली असल्याचं म्हटलंय. पुढे आपली भावना व्यक्त करताना सांगितले की पक्ष जेव्हा सत्तेत नव्हता त्यावेळी अनेक आंदोलनामध्ये सहभागी होत झालेला अपमान सहन केला. प्रत्येक वेळी त्यागाची भावना मनात ठेवून पक्ष संघटनेत काम केलं. पक्ष जेव्हा दोन हजार चौदा सालापासून राज्य आणि केंद्रीय सत्तेत आहे, नेमके याच काळात आम्हाला लाभाच्या पदापासून वंचित ठेवण्यात आलंय. तरीही आम्ही याची कुठेही वाच्यता केली नाही. आता पिंपरी चिंचवड शहर आणि जिल्ह्याची जी कार्यकारिणी घोषित करण्यात आली आहे ती कोणाच्या तरी मर्जीनुसार करण्यात आली आहे. आमचे जर असे खच्चीकरण आणि अपमान केला जात असेल तर ते सहन करणार नाही, अशी त्यांनी भूमिका घेतली असून ही जिव्हारी लागलेली निवड रद्द करून योग्य तो न्याय देण्याची मागणी केली आहे. येत्या दोन दिवसात जर पक्षश्रेष्ठींनी न्याय दिला नाही तर आपण पिंपरी चिंचवड भाजपा पक्ष कार्यालयासमोर आत्मदहन करणार असल्याचा गंभीर इशारा दिलाय. त्यांच्या इशाऱ्यामुळे पक्षाच्या वरिष्ठ गोटात जोरदार खळबळ माजली असल्याचं चित्र आहे. मागील काही काळापासून भाजपच्या अनेक जुन्या आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलण्यात येत असल्याचे प्रकार घडत असल्यानं पिंपरी चिंचवड शहरातील विशेषतः भोसरी विधानसभा मतदारसंघातील अनेक कार्यकर्ते प्रचंड नाराजी व्यक्त करतायत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.